ओम नमः शिवाय. एकतीस दिवसात जीवन बदलनाऱ्या नऊ सवयी. मित्रांनो, आजचं युग हे खूप धावपळीचं आहे. या इंटरनेटच्या युगामध्ये आपण आपल्यालाच विसरत चाललो आहोत. कधीकधी आपण काय करतो आहोत, आपल्याला काय करायला पाहिजे हे सुद्धा कळत नाही. म्हणूनच मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी अशा सवयी आणल्या आहेत ज्या ऐकून तुमचे डोळे उघडतील आणि जर त्या तुम्ही नियमित पाळल्या तर तू एक महिन्यात एक आदर्श व्यक्ती म्हणून स्वतःला अनुभवाल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सकाळी लवकर उठा. सकाळी पाच ते साडेपाचच्या दरम्यान उठा. सकाळची सुरुवात आनंदी मनाने करा. सकाळी लवकर उठल्याने आपल्याला हवा तेवढा वेळ मिळतो. सकाळचे फ्रेश मन आपली निर्णय क्षमता वाढवते आणि पूर्ण दिवस आनंदात जातो. सकाळी फोनपासून दूर राहा. आज माणूस मोबाईलला नाही तर मोबाईल माणसाला हँडल करतोय. आपण मोबाईलचे गुलाम झालोत. म्हणून मोबाईल कामासाठी वापरा, टाइमपास म्हणून नको. सकाळी उठून मोबाईल बघणं ही घाणेरडी सवय आपल्याला पूर्ण दिवस खाऊन टाकतो. म्हणून शक्य असेल तेवढं मोबाईलपासून दूर राहा. व्यायाम. मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना माहीतच आहे व्यायाम आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचं आहे. सूर्यनमस्कार, पुशअप्स, चालणे इत्यादी यांच्यापैकी कोणत्याही एकाची सवय लावा आणि दररोज अर्धा किंवा एक तास वेळ द्या. व्यायाम केल्याने पूर्ण दिवस ऊर्जावान आणि काम करण्यास मन लागतं. आहार. एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आहार. दररोज आपल्या आहारामध्ये घरगुती अन्न वापरा. सकस आणि सेंद्रिय अन्न आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचं आहे. बाहेरचं अन्न खाणे टाळा. पॅकेट्स, उघड्यावरचे पदार्थ नेहमी नुकसानकारक असतात. चांगले अन्न खाल्ल्याने शरीर स्वच्छ राहते आणि मनही प्रसन्न राहते. चांगली पुस्तकं वाचा. पुस्तक वाचल्याने खूप सारे नवीन गोष्टी शिकायला मिळतात. दररोज पुस्तक वाचल्याने आपली विचार करण्याची क्षमता वाढते, त्याचबरोबर आत्मविश्वास वाढतो. कोणाशीही बोलताना एक आदराने बोलण्याची सवय लागते. यामुळे आपला समाजात व्यक्तिमत्व घडतं. दिवसाचे लक्ष ठरवा. मित्रांनो, सकाळी उठल्यावर सकाळची वैयक्तिक कामे करून मनात ठरवा की आज कोणतं काम आपल्याला करायचे आहे हे ठरवा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. कारण टप्प्याटप्प्याने केलेले काम नियमित आणि सुरळीत होते. ही सवय तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. नाही म्हणायला शिका. आपल्या आजूबाजूला अनेक माणसं असतात जी आपल्याला टेन्शन देतात. कोणी हे कर म्हणतो तर कोणी तिकडे चालवतो, पण हे सगळं आपल्यावर आहे. जिथे आपल्याला जाण्याची गरज नाही तिथे जाऊ नका. जे नको आहे ते करू नका. आपल्या जीवनाची मौल्यवान वेळ वाया जाऊ देऊ नका. फालतू गोष्टींना नकार द्या.
एक कृती सेवा म्हणून. मित्रांनो, गरजू लोकांची मदत करा. आपल्याला जेवढं जमेल तेवढं मदत करायला शिका. मनुष्यच नाही तर प्राणी, पक्षी यांना चारा द्या, पाणी द्या, वृद्ध माणसांची सेवा करा. ह्या गोष्टी आपल्याला मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण निर्माण करतात. रात्री झोपण्याआधी मित्रांनो, रात्री झोपण्याआधी मन शांत ठेवा. नंतर असं काही करा जेणेकरून मन प्रसन्न होईल. पण मोबाईलचा वापर करायचा नाही. सोशल मीडिया दूर ठेवा. चांगली पुस्तकं वाचा किंवा झोपून श्वासावर लक्ष केंद्रित करा. असं केल्याने आपल्याला स्वप्न चांगली येतात आणि सकाळी उठल्यावर आपलं शरीर ऊर्जावान होऊन राहतं. मित्रांनो, दररोज ह्या गोष्टी जीवनात उतरवा. तुम्ही नक्की यशस्वी व्हाल आणि मोठ्यात मोठं यश मिळवाल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.